तर आपल्याला एवढा भाजीपाला लागतो, कारण तुम्हाला माहीत आहे माझ्याकडे डबे आहेत आणि ह्या दोन तीन दिवसाचाच भाजीपाला आहे, जास्त पण नाही आहे. तर इथं त्या वर्करांचेच कपडे असतात, ते धुवून आपले मी इथं त्यांना दोरी बांधून दिली आहे आणि ते इथंच कपडे टाकतात धुवाय, म्हणजे त्यांचे वाळतात इथंच, कारण पाऊस वगैरे आला तर त्यांचे कपडे कोण काढणार ना, मी तर नाही काढू शकत. आणि मग ते त्यांचे टाकून जातात. आणि माझे कपडे पहा इकडे, तिकडं एक हे म्हणजे माझ्या याच्यावर आहे, इथं आम्हाला गेटला तार आहे, पण मी काय त्या तारे घालत नाही. मी बाहेर चांगलं वारं येतं, लगेच अर्ध्या तासात कपडे सुकून जातात, अशा ठिकाणी वाळत घालते. तर आज गणपतीची बाप्पाचा प्रसाद म्हणून मला मोदक बनवायचे आहेत, तर मला मोदक बनवायचे आहेत आज, म्हणून मी केस वगैरे धुतली, पूजापाठ करून झाला, जेवण वगैरे झालं करून, आणि म्हटलं तीनला चारला जरी मी लागले तरी मोदक होतील. तर मोदकाचा व्हिडिओ उद्या येईल म्हणा. तर मी मोदक करणार आहे गणपती बाप्पासाठी. आणि आत्ताच मुलीचा पण फोन आला होता, तिचं कॉलेज सुटलं होतं आणि मागत होती पैसे, म्हणत होती पाचशे रुपये सेंड कर. तर मी म्हटलं कशाला लागतात सांग पहिले, मग करते. तर मग म्हणत होते मला लागतात, तर मग मी म्हटलं करते. मग तिला मी पाचशे रुपये दिले. आणि बरेच बऱ्याच ताईंच्या अशा मला कमेंट येतात का तुम्हाला डबे परवडतात का, आम्हाला तर डबे वगैरे परवडत नाही. आणि म्हणजे ते कसं असतं, माणसांच्या ह्याच्यावर असतं. माणसं जर चांगले असतील तर पैसे बरोबर देतात, नाहीतर काही काही काय करतात, डबे नेऊन बी पैसे बुडवतात. तर मी त्यांना एवढं सांगितलं का मी बाहेरच्या लोकांना डबे देते, काही तर माझेच माझाच रूम आहे त्यांना राहायला, त्यामुळं त्यांचे पैसे येतात. आणि काही असं मी बाहेरच्या लोकांना देतच नाही, म्हणजे जे असं म्हणजे दुसरीकडं कामाला वगैरे जातात अशा लोकांना माझे डब्बेच नाही. जे आमच्याच इथं काम करतात आणि आमचंच अशा लोकांना डब्बे, तर माझे पैसे बुडत वगैरे नाही, माझे बरोबर येतात. आणि डब्यांचं काम लय अवघड आहे. जेव्हा पहिले पण मी करायचे, पण मला पहिले सगळे मदत करायचे, आणि आत्ता सध्या माझ्यावर एकटीवरच येतं आहे, म्हणजे भाजी करा, चपात्या करा, डबे भरा, हे ते सगळी कामं, किती कामं असतात. म्हणजे कधी कधी अक्षरशः असं वाटतंय जाऊ दे ते डबेच नाही करायला पाहिजे. पण काही दिवस माझा नवरा म्हटला काही दिवस कर मग पाहू. तर काही दिवसच मला म्हटलं कर, तुला वाटतंय तर कर, नंतर न नाहीतर नको करू, पण काही दिवस तुला वाटो अथवा ना वाटो पण तू करच, असं म्हणजे असं आहे, म्हणून मी करते. आणि पैशांचा काय प्रश्न नाही आहे, जे मा ज्यांच्याकडे ज्यांचे डबे आहे माझ्याकडे त्यांचे पैसे मला येणारच. तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्रायबर करा.
व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्हीसुद्धा चॅनल बनवा या.